पोलिसांनी आम्हाला आम्ही लगेच जशी घटना घडली आम्ही लगेच पोलिसांना कॉल केला होता पोलीस लगेच गाडी लगेच आले होते तिथून आम्ही पोलीस स्टेशन आलो सरांना बारामतीला हलवत आलो होते त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन मध्ये होतो तरी पोलिसांनी आम्हाला खूप सहकार्य केले काल पंचनामा होता घटना घडली पंचनामा होता तिथे एसी एसवी साहेब अनेक बरेच जण तिथे आले होते तिथं पण आम्हाला सहकार्य जिथे आम्ही बसून चर्चा केली होती तिथं ही घटना घडली बैल कुठं बांधलाय त्याची सगळी विचारपूस केली त्यांनी परंतु पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर केली तर ते म्हणले आम्हाला तुम्हाला न्याय भेटेल पण माझी एवढीच इच्छा आहे की ज्यांनी हे केलं आम्हाला स्वतःहून तिथं बोलवून घेतलं तो सगळं मिटून सगळं आम्ही जायच्या वेळेस त्यांनी बापा किंवा हल्ला केला त्याच्यामध्ये माझी मुलं त्यांनी हल्ला केला त्याची खूप त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे शिक्षा झालीच पाहिजे त्यांना गौतम शिक्षा झालीच पाहिजे